ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्राची लोककला परंपरा टिकली पाहिजे-विशाल पाटील. विद्यार्थी दशेत स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून महाराष्ट्राची लोककला व परंपरा टिकवण्याचं काम होत असल्याचं मत कुरुंदवाड नगरपालिकेचे नूतन नगरसेवक विशाल पाटील यांनी व्यक्त केले. सैनिक टाकळी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व स्नेहसंमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस के पाटील हे होते. संस्थेचे सचिव राजेश पाटील, पी जी पाटील, रामचंद्र पाटील, हरिश्चंद्र पाटील, संभाजी गोते, ए टी काटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध खेळात व स्पर्धा परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी पालकांची मने जिंकली. विद्यालयात आयोजित केलेल्या कलाविष्कार कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी लोकगीते, लोकनृत्य, भावगीते, भक्तिगीते, देशभक्तीपर गीते, नृत्य इत्यादी कलागुणांचे प्रदर्शन केलं. पालकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. कार्यक्रमात महाराष्ट्राची संस्कृती, लोककला वारसा आणि परंपरेचे जतन करत नव्या पिढीला महाराष्ट्राच्या लोककलेची ओळख करून दिली. उदय पाटील यांनी शाळेच्या भौतिक सुधारणांमध्ये योगदान दिलेल्या व्यक्तींच्या बद्दल ऋण व्यक्त केले. स्वागत संस्कृती विभाग प्रमुख आर एस खोपडे यांनी, प्रास्ताविक मुख्याध्यापक विनोद पाटील तर आभार आर एम पाटील यांनी मानलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल सूर्यवंशी व तेजस्विनी राजपूत यांनी केले. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, सैनिक टाकळी.